ही जी साडी आहे मी पूर्ण ओपन करून दाखवते. हा जो पदर आहे याचं मी जॉकेट बनवणार आहे, ते पण मी तुम्हाला क्लासमध्ये शिकवणार आहे. आणि त्यानंतर इथे साडीला जो आहे थोडीशी वर्क आहे, हा पण कपडा मी इथे ड्रेसमध्ये घेणार नाही कारण टॉप जो आहे मी थोडासा प्लेनच घेणार आहे. तर मध्ये थोडीशी बुटी आहे साडीला, तर हा फॅब्रिक आपण ड्रेससाठी घेणार आहे. तर इथे मी या साडीमधून फक्त 2च मीटर कपडा कट करणार आहे, कारण साडीचा जो पणा असतो तो मोठा असतो ड्रेस मटेरियलपेक्षा. आपण ड्रेस जो सरासरी आहे 2.5 मीटरचा घेत असतो सिम्पल पंजाबी ड्रेससाठी. तर इथे मी 2 मीटरच कपडा काढणार आहे, कारण तो भरपूर होतो साडीचा पणा जास्त असल्यामुळे. तर हे बघा, पूर्ण साडी मी ओपन करून दाखवली. आता यामधला मी 2 मीटर कपडा काढून घेते, त्यानंतर आपण कटिंग बघूया. हॅलो नमस्कार, Sonam fancy blouse मी सोनम तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा जो व्हिडिओ आहे तो कुठल्या टॉपिकवरती आहे. तर बघा, आपण ब्लाऊजचे क्लास जे आहे ते लाईव्ह क्लासमध्ये शिकवले आणि आता जे ड्रेसचे क्लास आहेत ते पण आपण लाईव्ह क्लासमध्येच घेणार होतो. पण मागे 8-10 दिवसापासून काय झालंय, लाईव्हमध्ये खूप प्रॉब्लेम येत आहे. एकतर व्हिडिओ क्लिअर दिसत नाही, तुमच्या कमेंट मला दिसत नाही. आता कालच्याच लाईव्हमध्ये आपला लाईव्ह झाला, 1 तासाचा लाईव्ह झाला, <coughs> पण तुमच्या सगळ्यांच्या ज्या कमेंट होत्या त्या मला दिसल्या नाही आणि तुमच्या कमेंट न दिसल्यामुळे मला त्याचा रिप्लाय पण करता आला नाही. तर त्यासाठी आपण लाईव्ह का बरं सुरू केला होता की मी डायरेक्ट तुम्हाला लाईव्हमध्ये शिकवलं तर जिथे तुम्हाला समजलं नाही किंवा तुम्हाला काही शंका असल्या तर तुम्ही मला डायरेक्टली तिथे कमेंट करून विचारू शकता. पण तुमच्या कमेंटच जर दिसल्या नाही तर त्याचा मी रिप्लाय पण करता येणार नाही. तर मग मी आता यानंतरचा जो क्लास आहे तो आपण व्हिडिओमार्फत शिकणार आहोत, कारण लाईव्हमध्ये जर कमेंटच दिसला नाही तर तो लाईव्ह घेऊन पण उपयोग होत नाही. तर त्यासाठी मग मी आता हा व्हिडिओ बनवते. व्हिडिओमध्ये पण तुम्हाला लाईव्हमध्ये जसं डिटेल मी शिकवत असते तसंच शिकवणार आहे. आणि जिथे तुम्हाला समजलं नाही, एखाद्या पॉईंटला तुम्हाला काही शंका असली तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. जर कमेंटमध्ये तुम्हाला रिप्लाय देऊन समजवता आलं तर मी रिप्लाय देईल किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या त्या कमेंटवरती मी व्यवस्थित माहिती देईल. तर सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, कुठेही स्किप करायचा नाही, कारण प्रत्येक वेळेस तुम्ही लाईव्हमध्ये पण बघितलं ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात, महत्त्वाचे पॉईंट असतात ते मी प्रत्येक वेळेस देत असते. तर त्या तुमच्या महत्त्वाच्या ज्या टिप्स आहेत त्या स्किप होऊ नये म्हणून कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. एक वेळेस व्हिडिओ बघून घ्यायचा, त्यानंतर कटिंग करायची. व्यवस्थित अगोदर सगळी माहिती समजून घ्या आणि त्यानंतर परत व्हिडिओ चालू करून सेम तुम्ही कटिंग करू शकता. आता काल आपण डायग्राम बघितला, डायग्राममध्ये बऱ्याच जणांना समजलं असेल. फर्स्ट दिवशी आपण कटिंग मापं कसे घ्यायचे ड्रेसवर ते पण बघितलं, एक कटिंग पण बघितली, पण मार्किंग व्यवस्थित दिसली नाही म्हणून ती एवढी व्यवस्थित लक्षात आली नसेल. पण आता जो व्हिडिओ दाखवते मी प्लेन कपड्यावर दाखवते. ही जी साडी आहे याच्यावरती चॉकची मार्किंग व्यवस्थित दिसेल. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा.
कालचा लाईव्ह तुम्ही बघितला नसेल तर कालचा लाईव्ह पण तुम्ही बघून घ्या. त्यामध्ये जी माहिती सांगितलेली आहे खूप महत्त्वाची आहे. जर तुम्हाला कालचा डायग्राम व्यवस्थित समजला तर तुम्हाला ड्रेस कटिंग एकदम सोपी जाईल. तर कालचा व्हिडिओ नक्की बघा. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे जे कालचे माप आपण घेतले होते त्यावरतीच आजचा हा ड्रेस आहे कटिंग करणार आहे. तर ही माझ्याकडे ही काटपदर साडी आहे, खूप जुनी आहे. तर या साडीचा मी टॉप कट करणार आहे. तर बघा, जे बिगनर्स असतील, जे फर्स्ट टाइम ड्रेस कटिंग आणि स्टिचिंग शिकायचं असेल तर त्यांच्यासाठी साडी हा ऑप्शन खूप बेस्ट आहे. साडीवरती थोडंफार चुकलं बी तरी तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता किंवा एखादी जुनी साडी त्याचा टॉप सुरुवातीला तुमच्याकडून खराब पण झाला तरी काही प्रॉब्लेम नाही. तर एखादी कॉटनची साडी घ्यायची, त्यावरती अगोदर कटिंग शिकायची, स्टिचिंग शिकायची आणि मग तुम्ही ड्रेस मटेरियल किंवा एखाद्या कपड्यावरती ट्राय करू शकता. आणि ज्यांना शिलाई येते, थोडंफार ड्रेसमधली माहिती आहे किंवा ज्यांची फिनिशिंग छान आहे त्यांनी डायरेक्ट काटपदर साडी घेऊन पण कटिंग करू शकता किंवा ड्रेसवरती पण कटिंग करू शकता. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जे चॅनलवरती नवीन असतील, ज्यांना क्लास करायचा असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर सर्वांनी व्हिडिओला लाईक पण करा. आता इथे आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे असं <coughs> की मला ग्रुपवरती ताईंचा मेसेज होता, इन्स्टाला पण मला मेसेज होता की तुमचे ब्लाऊजचे क्लास परत कधी सुरू होणार आहे. तर बघा, ब्लाऊजचे जे क्लास आहे ते माझ्या नवीन चॅनलवरती सुरू होणार आहे. त्याचं पण आपण लाईव्ह सुरू करणार होतो, पण आता लाईव्हचा खूप जास्त प्रॉब्लेम येतोय. तर मग ब्लाऊजचे जे क्लास आहे पहिल्या दिवसापासून त्याचा पण व्हिडिओ येत जाईल. त्याचं टायमिंग मी तुम्हाला ग्रुपवरती मेसेज करते की त्याचं टायमिंग काय असणार आहे. तर त्याचा पण म्हणजे सुरुवातीपासून बेसिक आणि ॲडव्हान्स ब्लाऊजचे क्लासेस जे आहे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंतच पूर्ण शिकवल्या जातील आणि ते पण तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत शिकवल्या जाईल. तर ज्यांनाही ब्लाऊजचा क्लास करायचा आहे त्यांनी माझं नवीन चॅनल म्हणजे सोनम बुटीक लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा. तुम्हाला टायमिंग माहिती होऊन जाईल. मी त्याची पोस्ट टाकेल की आपला व्हिडिओ कधी येणार आहे. तर ज्याही मेंबरला ब्लाऊज सुरुवातीपासून शिकायचा असेल तर ते माझ्या नवीन चॅनलवरती फ्री शिवण क्लास जॉईन करू शकता. ठीक आहे, आता या चॅनलवरती ब्लाऊजचा क्लास आपला पूर्ण झालेला आहे आणि जे 1-2 पॉईंट राहिलेले आहे त्याचा मी व्हिडिओ नंतर चालूमध्ये टाकणार आहे. पण आता ड्रेसचं खूप दिवसांपासून चालू होतं की ताई ड्रेसचा क्लास कधी सुरू करणार, कधी सुरू करणार. तर आपण आता ड्रेसचा क्लास सुरू केला आहे आणि यानंतर पूर्ण व्हिडिओच येणार आहे. लाईव्ह आपला फक्त हप्त्यातून एकदा तरी लाईव्ह आपण घेत जाऊ, पण जे यानंतरचे जे क्लासेसचे व्हिडिओ आहे ते व्हिडिओमार्फतच येईल, लाईव्ह होणार नाही. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता इथे बघा, ही जी साडी आहे मी पूर्ण ओपन करून दाखवते. हा जो पदर आहे याचं मी जॉकेट बनवणार आहे, ते पण मी तुम्हाला क्लासमध्ये शिकवणार आहे. आणि त्यानंतर इथे साडीला जो आहे थोडीशी वर्क आहे, हा पण कपडा मी इथे ड्रेसमध्ये घेणार नाही कारण टॉप जो आहे मी थोडासा प्लेनच घेणार आहे.
तर मध्ये थोडीशी बुटी आहे साडीला, तर हा फॅब्रिक आपण ड्रेससाठी घेणार आहे. तर इथे मी या साडीमधून फक्त 2च मीटर कपडा कट करणार आहे, कारण साडीचा जो पणा असतो तो मोठा असतो ड्रेस मटेरियलपेक्षा. आपण ड्रेस जो सरासरी आहे 2.5 मीटरचा घेत असतो सिंपल पंजाबी ड्रेससाठी. तर इथे मी 2 मीटरच कपडा काढणार आहे, कारण तो भरपूर होतो साडीचा पणा जास्त असल्यामुळे. तर हे बघा, पूर्ण साडी मी ओपन करून दाखवली. आता यामधला मी 2 मीटर कपडा काढून घेते, त्यानंतर आपण कटिंग बघूया.
तर इथे बघा, मी साडीचा 2 मीटर कपडा काढून घेतलेला आहे आणि इथे मी डबल अंथरून घेतला. त्यानंतर आणखी एकदा फोल्ड करून म्हणजे 4 लेअरवरती चौपट घडी या कापडाची आपल्याला टाकायची आहे. तर इथे दाखवते मी, अगोदर डबल केला, त्यानंतर परत एक घडी टाकली, म्हणजे जे बिगनर्स आहे त्यांच्या लक्षात येईल की आपण चौपट घडी कशी टाकली. ठीक आहे, तर अशा पद्धतीने 4 पदरची तुम्हाला घडी टाकायची, म्हणजे मागचा आणि समोरचा दोन्ही भाग तुमचे इथे निघणार आहे. ठीक आहे, आणि घडी टाकल्यानंतर कपडा व्यवस्थित करून घ्यायचा, खालचे जे पदर आहे ते पण व्यवस्थित करायचं. बऱ्याच वेळेस काय होतं, खालीवर पदर झाले की मग टॉपचा जो कपडा आहे मागचा पुढचा त्यामध्ये फरक येतो, त्यामुळे कपडा व्यवस्थित सारखा करून घ्यायचा आणि मगच त्यानंतर मापं टाकायची. तर इथे बघा, काल जी आपण मापं घेतली होती डायग्राममध्ये तीच मी घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर पूर्ण उंची टाकून घ्यायची. आता यामध्ये पूर्ण उंचीमध्ये मी 2 इंच माप वाढवलेलं आहे, तर मग मी पूर्ण 39 इंच आपली उंची आलेली होती, तर ती मी पूर्ण उंची इथे टाकून घेतलेली आहे. आणि खाली जे आहे टॉपला मी काठ घेणार, तर मग मी काठाच्या बाजूने पूर्ण उंची घेतलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर जिथे उंची आली तिथे लाईन आखून घ्यायची. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मी पट्टी ठेवून लाईन आखून घेतली, तिथे आपण शोल्डरचं माप टाकणार आहे. तर सगळ्यात अगोदर घ्यायची पूर्ण उंची, त्यानंतर शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डरचं माप इथे घेतलेलं आहे आपण 7 इंच. आता हे 7 इंच कसं आलं ते पण मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, कारण जे शोल्डर असेल त्याचं हाफ करायचं आणि ते माप इथे आपण घ्यायचं. त्यानंतर मोंढ्याचं माप टाकून घ्यायचं. तर मोंढा पण इथे मी 7 इंच घेतलेला आहे. दंडघेर जास्त असेल तर तुम्हाला सांगितलं मोंढा जास्त येतो, तर इथे 6.5 आला असता, पण मी 7 इंच घेतला आहे. ठीक आहे, तर जिथे आपण मोंढ्याचं मार्किंग आलं तिथूनच आपण छातीचं माप घेत असतो. तर अगोदर छाती उंची टाकून घेतली तरी चालेल किंवा असं माप घेतलं तरी चालेल, पण शक्यतो उंची टाकून घ्यायची. तर इथं छाती घेर आहे आपला 11.5 इंच म्हणजे 11.5, यामध्ये मी 2 इंच वाढवून माप टाकलेलं आहे. छाती आपली 9.5 इंच होती, पण त्यामध्ये 2 इंच प्लस करून 11.5 हे माप टाकलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता बघा छातीची उंची आणि कंबर उंची हे दोन्ही मापं मी टाकून घेते. त्यानंतर सीट उंची, जसं कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, हे तिन्ही मापं खूप गरजेचे असतात, त्यापुढेच आपल्याला हे घेरचं फिटिंगचं माप टाकायचं असतं. तर अगोदर उंची टाकून घेतली, त्यानंतर आता छातीची फिटिंग टाकून घेऊया.
तर इथे बघा, मी अगोदर जिथे उंची टाकली आहे तिथे मी सरळ पट्टीने लाईन आखून घेते, म्हणजे आपल्याला छातीची फिटिंग टाकायला, कंबरची फिटिंग टाकायला सोपं जाईल. हे एकदम सोपं आहे. ज्यांनीही कालचा व्हिडिओ बघितला नसेल एकदा तो व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ समजेल. ठीक आहे, तर इथे बघा आता मी लाईन आखून घेतली आणि पट्टीने मार्किंग करून पण घेतली. आता पुढे आता छातीचं माप तर आपण टाकलेलं आहे, आता कंबरची फिटिंग टाकून घेऊया. तर कंबर फिटिंग आहे आपली, आपण ड्रेसवर माप घेतलं होतं, तर कंबर फिटिंग आपली होती 9 इंच, त्यामध्ये आपल्याला 2 इंच माप वाढवून टाकायचं आहे. ठीक आहे, तर 9मध्ये 2 इंच आपण प्लस करून टाकणार आहे. तर 9मध्ये 2 इंच वाढवलं, माप आलं 11 इंच, तर 11वर इथे मार्किंग करून घ्यायची. ठीक आहे, कोणत्याही साईजचा ड्रेस असेल तर तुम्हाला 1.5 इंच किंवा 2 इंच त्यामध्ये वाढवायचं आहे. ठीक आहे, फिटिंगला जर तुम्हाला कपडा एक्स्ट्रा जास्त हवा असेल तर 2 इंच घ्या, कमी हवा असेल तर 1.5 इंच घ्या. ठीक आहे, आता कंबरचं माप टाकून झाल्यानंतर सीट घेर मी इथे टाकणार. तर सीट घेर होता 10.5, 10.5 होता, तर त्यामध्ये 2 इंच टाकलं म्हणजे 12 इंच माप इथे मी टाकून घेतलेलं आहे. सीट घेरमध्ये पण मी 2च इंच वाढवलं. या तिन्ही मापामध्ये तुम्हाला सारखं माप वाढवायचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर आता हे तिन्ही मापं टाकल्याच्या नंतर कंबर, सीट आणि छाती हे माप टाकल्यानंतर तुम्हाला कटघेर टाकायचा असतो. तर बघा, जे काही तुमचं सीट घेर येईल, तर एक सोपी ट्रिक इथे सांगते. जो काही तुमचा सीटचा घेर येईल त्यामध्ये 1.5 इंच वाढवून तुम्हाला कटघेर टाकायचा आहे. तर इथे आपला 12 इंच सीट घेर होता, त्यामध्ये मी 1.5 इंच टाकलं म्हणजे 13.5 इंच इथे मी कटघेर घेतलेला आहे. कारण इथे आपल्याला चॉक बनवायचे असते, कट बनवायचा असतो, तिथं कपडा फोल्ड करायचा असतो, म्हणून आणखी 1.5 इंच मी तिथे वाढवलेला आहे. आता जिथे मी दोन्ही निशाण करून घेतले तिथे मी पट्टीनी सरळ लाईन आखून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण मापं कशा पद्धतीने टाकले आणि त्याचा आकार कसा आला. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं. जिथे तुम्हाला समजलं नाही तिथे तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखी व्यवस्थित समजावून सांगेल. ठीक आहे, फर्स्ट टाईम लक्षात नाही आलं तरी व्हिडिओ रिपीट बघायचा आणि मग तरीही लक्षात नाही आलं तर तुम्ही मला कमेंट करू शकता. हे बघा, आता वरचं जे मार्किंग केलेलं होतं त्याला मी एकदम फिनिशिंगमध्ये आकार देऊन घेतला. आता ही जसा आकार दिला तशीच आपली फिटिंग येणार आहे. ठीक आहे, तर इथे बघा आता मी मोंढ्याला पण आकार देऊन घेते. तर मोंढ्यामध्ये मी इथे घेतले 1.25 इंच. आता ड्रेसमध्ये पण आपल्याला समोरचा जो भाग असतो तो अर्धा इंचाने मागच्या भागापेक्षा मोंढा खोल घ्यायचा असतो, पण मी ते सारखा घेतला आहे कारण आपण दोन्ही भाग मागचा आणि पुढचा सारखा काढतोय, तर नंतर स्टिचिंगच्या वेळेस मी समोरचा भाग खोल करून घेणार. ठीक आहे, त्यानंतर गळा रुंदी घ्यायची. तर मी गळा रुंदी इथे 2.5 इंच घेतली आहे आणि गळा उंची जी आहे 6 इंच आहे.
ठीक आहे, बॉक्स बनवायचा आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा. आता इथे मी तुम्हाला कॅनव्हासवरती गळा शिकवणार आहे. मी फक्त हे मार्किंग करून दाखवते तुम्हाला, पण याचा जो गळा आहे आपण कॅनव्हास वापरून शिकणार आहोत. ठीक आहे, फक्त हे जे नवीन मेंबर आहे त्यांच्यासाठी गळ्याचं मार्किंग मी इथे केलेलं आहे. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर बघा, जसं मी कालच्या डायग्राममध्ये तुम्हाला समजून सांगितलं, हे जे खालची बाजू असते तर खालच्या बाजूपासून वरती 1 इंच घ्यायचं. जसं मी खडूने मार्किंग केलेलं आहे तसं माप तुम्हाला 1 इंच घेऊन खालच्या बाजूला आकार द्यायचा आहे. त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगितलं, हे 1 इंच तुम्ही परफेक्ट घेतलं तर तुमचे जे कट शिवल्यानंतर एकदम सरळ येतील. बऱ्याच वेळेस दोन्ही कट दोन्हीकडे लोंबल्यासारखे होतात, तिरके होतात, ते होऊ नये म्हणून आपण हे खाली थोडंसं 1 इंच वरती घेऊन आकार देत असतो आणि म्हणजे असा आकार दिला की तुम्हाला तो प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, तर बरेच नवीन मेंबर असतील किंवा शिकल्यानंतर एखादा ड्रेस स्टिचिंग केल्यानंतर तुम्हाला तो प्रॉब्लेम नक्कीच आला असेल की जो आपला साईडचे कट असतात ते असे लोंबल्यासारखे होतात, तर त्यामुळे तसे होऊ नये म्हणून आपण हा खालचा जो पॉईंट आहे तो लक्षात घ्या. खालच्या बाजूने 1 इंच वरती घेतलं आणि मग आकार देऊन घेतला. आता जसं मार्किंग केलं आहे तसं मी कटिंग करून इथे घेतलेलं आहे. तर इथं आपली ड्रेसची कटिंग झालेली आहे. खूप सिंपल ड्रेसची कटिंग आहे. तुम्ही जर एक दोनदा ट्राय केलं तर सहज कोणालाही जमेल इतकी सोपी कटिंग असते ड्रेसची. तर इथे बघा, आता जिथं सीट घेर आहे तिथे मी छोटासा नॉचेस मारून घेतला. याने काय होतं, तिथून आपल्याला कट स्टिचिंग करायची सुरुवात करायची असते, म्हणजे तिथून आपल्याला कट घ्यायचे असतात, तर ते लक्षात येण्यासाठी तिथे नॉचेस मारून घ्यायचे. आता खालचा पण मी पॉईंट कट केला तो बघा, आता दिसताना तुम्हाला थोडंसं तिरकं दिसेल, पण जेव्हा आपण हा कपडा स्टिच करू तेव्हा स्टिच केल्यानंतर हा कपडा सरळ होऊन जातो. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं. काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर आता हे जे पॅटर्न आहे आपण कटिंग केलेलं हे बाजूला ठेवूया आणि बाही कटिंग बघूया. तर वरचे जे काठ होते साडीचे ते मी इथे सारखे कट करून घेतले आणि यामध्ये मी हाफ बाहीच घेणार आहे. तर इथे बघा, आता बाहीला पण 4 लेअरवर म्हणजे चौपट घडी करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही बाही निघतात. तर इथे मी 4 पदरी घडी करून घेतली आणि बाहीची जी उंची आहे इथे मी घेतलेली आहे 6 इंच, कारण 5.5ची बाही घेणार आहे, अर्धा इंचच आपलं स्टिचिंगमध्ये जाणार. आणि खालचे जे काठ आहे मी तसेच राहू देणार, खालच्या बाजूने मी फोल्ड करणार नाही. तर इथे मी 6ची उंची घेतली, म्हणजे शिवून ही बाही 5.5 इंच येईल. त्यानंतर बाहीची जी घडी आहे ती मी 10 इंचावर घेतली. मोंढ्याचं जे माप आहे ते मोजून मी इथे 10 इंच माप काढलेलं आहे बाहीच्या घडीचं. बाही कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला अगोदर पण शिकवलेलं आहे आणि जर क्लासवरती तुम्ही नवीन असाल तर माझा एक व्हिडिओ आहे की कुठल्याही साईजची बाही कटिंग कशी करायची, तर तो व्हिडिओ नक्की बघा, त्यामध्ये पूर्ण डिटेल माहिती आहे. कुठलाही तुमचा बाहीचा प्रॉब्लेम असू द्या, तो व्हिडिओ बघितल्यानंतर पूर्ण प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होतील. ठीक आहे, तर इथे मी दोन्ही साईडला उंची मोजून घेतली. त्यानंतर जी ओपन बाजू असते त्या साईडने मी 2.5 इंचावर कॅप हाईट दिली आणि जसं आपण बाही कटिंग करताना मार्किंग करतो 1.5-1.5 इंचाचं दोन्ही बाजूनी, ते मार्किंग मी करून घेतलं आणि बाहीला आकार देऊन घेतला. त्यानंतर फिटिंगचं माप टाकायचं. तर फिटिंगचं माप आहे 6.5 इंच, ते माप आणि आपण आतमध्ये टॉपला किती शिलाई मार्जिन वाढवलेली आहे तेवढी शिलाई मार्जिन तिथे पण वाढवायची. तर आपण प्रत्येक ठिकाणी 2 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतली तर बाहीलाही तेवढीच घ्यायची. तर मी इथे 2 इंच वाढवली. त्यानंतर बाही जशी आपण मार्किंग केलेली आहे, जसा आकार दिलेला आहे तशी कटिंग करून घ्यायची आणि त्यानंतर पूर्ण कटिंग झाल्यानंतर बाही ओपन करून तुम्हाला त्यामध्ये फिश कटचा आकार पण द्यायचा आहे. ठीक आहे, परफेक्ट फिश कटचा आकार कसा द्यायचा हे पण मी तुम्हाला शिकवलेलं आहे आणि मी जो बाही कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये पण परफेक्ट पॉईंट कसे काढायचे फिश कटचे ते पण त्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते. बाही कटिंग ज्यांनाही प्रॉब्लेम असेल, झोळ येत असेल त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर इथे बघा बाही कटिंग आपली झालेली आहे. आता पूर्ण आपल्या ड्रेसची कटिंग झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता टॉप आणि बाही कटिंग पूर्ण झालेली आहे. आता या टॉपची स्टिचिंग आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण 2 पार्ट करणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये जर सर्व दाखवलं तर एवढं लक्षात येणार नाही आणि वेळही जास्त जातो. तर अगोदर कटिंगची प्रॅक्टिस करा आणि मग त्यानंतर तुम्ही स्टिचिंग शिका. ठीक आहे, तर बघा आजचा जो ड्रेस आपण कटिंग केला तो आपण जुन्या ड्रेसवर मापं घेऊन कटिंग केलेला आहे. यानंतर अंगावर मापं घेऊन कशी कटिंग करायची हे पण आपण बघणार आहोत आणि यानंतर स्टेप बाय स्टेप खूप सारे प्रकार आपण या क्लासमध्ये शिकणार आहोत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा, काही शंका असल्यास त्या पण कळवा. Thank you.